नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता या दोन कारणांमुळे ऑक्टोबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 800 रुपयांची तेजी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या दोन कारणांमुळे ऑक्टोबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 800 रुपयांची तेजी. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न या ठिकाणी उत्पन्न झालाय की अखेर अशी कोणती ती दोन कारणे आहेत की ज्याच्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 800 रुपयांची तेजी. आणि ही 800 रुपयांची तेजी आल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आम्ही ऑक्टोबर महिन्यात कांद्याची विक्री करायची अथवा नाही. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हेच प्रश्न उपस्थित झाले असतील आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या दोन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे ऑक्टोबर महिन्यात 800ची तेजी. पण अशी कोणती ती दोन कारणं की ज्या दोन कारणांमुळे आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 800 रुपयांची तेजी.
ही 800ची तेजी आल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही 800ची तेजी आल्यानंतर काय आपण सर्वांनी मग ऑक्टोबर महिन्यात कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे, कशात होऊ शकतो सर्वात जास्त फायदा? चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्याला सध्या 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या 4-5 महिन्यापासून कांद्याचा बाजारभाव हा जिथल्या तिथं आहे, परंतु ऑक्टोबर महिन्यात हे चित्र पालटण्याची शक्यता आहे. यासाठी 2 कारणे जबाबदार आहेत. मग अशी कोणती ती 2 कारणं आहेत की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात ऑक्टोबर महिन्यात 800ची तेजी येणार? तर बघा मित्र, पहिलं कारण म्हणजे कांद्याची मागणी. होय मित्रांनो, हे पहिलं कारण. बघा मित्रांनो, कोणत्याही वस्तूचा बाजारभाव तेव्हाच वाढत असतो जेव्हा त्याची मागणी वाढत असते. मग अशा परिस्थितीमध्ये आतापर्यंत कांद्याची मागणी म्हणावी तशी नव्हती, म्हणून कांद्याचा बाजारभाव प्रचंड तेजीत कधी दिसलाच नाही. पण ऑक्टोबर महिन्याचा जर विचार केला तर नेपाळची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. बांगलादेशची कांदा खरेदी सध्या या ठिकाणी नगण्य आहे. ही कांदा खरेदी आपल्या सर्वांना ऑक्टोबर महिन्यात प्रचंड वाढताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सण आणि उत्सवांमुळे ऑक्टोबर महिन्यात कांद्याची मागणी वाढणार आहे. जर या तिन्ही बाबींचा एकत्रित विचार केला तर ऑक्टोबर महिन्यात कांदा बाजारभाव वाढण्यासाठी कांद्याची मागणी ही अत्यंत अनुकूल परिस्थिती निर्माण करणार आहे आणि याच्यामुळेच कुठेतरी ऑक्टोबर महिन्यात कांद्याची मागणी प्रचंड वाढणार आणि याच्यामुळेच कांद्याच्या बाजारभावात 800 रुपयांपर्यंत तेजी येण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतर दुसरं कारण जर बघितलं तर कांद्याचा पुरवठा. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे होणारा कांद्याचा जो पुरवठा आहे तो 3 प्रकारचा होत असतो. एक असतो या ठिकाणी उन्हाळी कांदा, दुसरा असतो खरीपातील कांदा आणि तिसरा असतो रब्बीतील कांदा. आपण जर बघितलं तर या ठिकाणी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4 महिन्यांमध्ये जो कांदा उपयोगात येत असतो तो कांदा असतो या ठिकाणी मित्रांनो शिल्लक राहिलेला उन्हाळी कांदा आणि या ठिकाणी खरीप हंगामातील कांदा. यंदाच्या वर्षी बघितलं तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा जोपर्यंत जायला पाहिजे होता तोपर्यंत तो जात आहे. पुढील 15-20 दिवसात त्याचा साठा संपण्याची दाट शक्यता आहे. परंतु गेम चेंज कधी होणार तर लक्षात घ्या, खरीप हंगामातील कांदा उत्पादन हे खूप जास्त घटण्याची शक्यता आहे. कारण काय, एक तर सुरुवातीला पाऊस हा कमी पडला म्हणून लागवड व्यवस्थित झाली नाही, पुन्हा वाढीच्या अवस्थेत पाऊस व्यवस्थित नव्हता म्हणून वाढ व्यवस्थित झाली नाही आणि जेव्हा या ठिकाणी पीक परिपक्व होण्याच्या अवस्थेत येत होतं तेव्हा अति जास्त पाऊस झाला, पाणी शेतात साचलं आणि यामुळं अतोनात पिकांचं नुकसान झाले. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की कितपत कांद्याचं नुकसान झालं हा जरी प्रॉब्लेमॅटिक मुद्दा असला तरी पाण्याला या ठिकाणी आपण रोखू शकलो नाहीत हे तेवढंच खरं. आणि तुम्हाला माहिती आहे पाण्यापासून कांदा हा त्या ठिकाणी आपल्याला वंचित ठेवावा लागतो, कारण कांद्याला थोडं जरी पाणी लागलं तर कांदा नासत असतो आणि पाणी तर शेतामध्ये साचले, याच्यामुळं खरीप हंगामातील कांदा उत्पादन प्रचंड घटणार याबद्दल साशंकता नाही. मग पुरवठ्याच्या एकंदर परिस्थितीचा विचार केला तर भविष्यात पुरवठा काही जास्त व्यवस्थित होईल असं काही वाटत नाही. आणि याच्यामुळे एकच मुद्दा लक्षात ठेवा की आपल्या सर्वांना पुरवठा हा इथून पुढे दिवसेंदिवस घटताना दिसणार आहे. दरवर्षी जेवढा पुरवठा खरीप हंगामातील कांद्याचा होतो त्यापेक्षा तो 50% घटण्याची शक्यता आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याची मागणी आणि कांद्याचा जो पुरवठा ही दोन महत्त्वाची कारणं आहेत की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात आपल्याला प्रचंड तेजी दिसू शकते. मागणी पुरवठ्यातील हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला ऑक्टोबर महिन्यात 800 तेजी प्रदान करू शकतो आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव जर आपल्याला 2000 पार जाताना ऑक्टोबर महिन्यात दिसला तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या तेजीमध्ये कांदा विक्री करणं परवडते का हे बघा, त्यानुसार कांद्याची विक्री करा. परंतु जर आपल्याकडे लो क्वालिटीचा कांदा असेल तर तो विक्री करून टाका. चांगल्या क्वालिटीचा कांदा दिवाळीनंतर किंवा नोव्हेंबर महिन्यात विका, तुम्हाला थोडाफार का होईना या ठिकाणी फायदा मिळू शकतो. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल म्हणून व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.